हा टॉप अँगल आपल्या प्रेक्षकांसाठी दाखवतोय. खरं तर अनेक शिवसैनिक हे राज्यभरातून Dasara Melavaसाठी पोहोचलेले आहेत. Dasara melava आणि शिवसैनिक एक वेगळं महत्त्व या सगळ्या शिवसैनिकांच्या जीवनामध्ये या Dasara Melavaचं असतं. बहुतांश मैदान हे भरलेलं आहे, परंतु बहुतांश मैदान हे रिकामं असलेलं देखील पाहायला मिळते. अर्थात पाऊस देखील आहे. याशिवाय राज्याच्या अनेक भागामध्ये अतिवृष्टी देखील झालेली होती. त्यामुळे शक्यतो अतिवृष्टी झालेले जे कोणी शिवसैनिक आहेत त्यांनी या ठिकाणी येऊ नये असं देखील आवाहन Uddhav Thackeray यांनी केलेलं होतं. आणि Uddhav Thackeray आता मंचावर पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये आता Uddhav Thackeray यांच्या भाषणाला सुरुवात होईल.
मी करतो उद्धव साहेबांना की त्यांनी Chhatrapati shivaji maharaj,
सतवरी भुवरी एक अंबे, सतवरी भुवरी एक.
मी विनंती करतो उद्धव साहेबांना की त्यांनी Chhatrapati shivaji महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करावा.
प्रौढ प्रताप पुरंदर गोब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय.
माननीय सुभाष देसाई साहेबांना विनंती आहे, भारत मातेच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा.
भवानी. हर हर हर.
सुभाषजी देसाई यांना विनंती आहे, भारत मातेच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. Bharat mata की. यानंतर माननीय शिवसेना नेते दिवाकर रावते यांना विनंती करतो, कैलासवासी Prabodhankar thackeray यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. माननीय चंद्रकांतजी खैरे,
अखंड हिंदुस्थानचे कैवारी प्रबोधनकार सुपुत्र देव देश धर्म मराठी मनाचे मानबिंदू हिंदू अस्मितेचे शिरोमणी हिंदुस्थान हिंदू हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट हिंदू धर्म रक्षक सरसेनापती मान्यता मान्य शिवसेना प्रमुख श्रीमान Balasaheb thackeray यांचा.
नेहमीच्या परंपरेप्रमाणे शस्त्राचं पूजनही आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी केलेलं आहे. Shastra pujan झालेलं आहे. या मेळाव्यास रश्मी वहिनी आणि तेजस्वी ठाकरे हे सुद्धा आता उपस्थित आहेत. शिवसेना नेते आदित्यजी ठाकरे यांचं आता मंचावरती आगमन झालेलं आहे.
सर्वांना विनंती आहे, या प्रवेशद्वारावर जी आपण गर्दी केलेली आहे, मासाहेबांच्या पुतळ्याच्या शेजारी प्रवेशद्वारावर आपण प्रचंड गर्दी केलेली असल्यामुळे बरेचसे शिवसैनिक बाहेर आहेत. अगदी सेनाभवनपर्यंत हे शिवसैनिक थांबलेले आहेत. मी विनंती करतो शिवसेना नेते Sanjay raut यांना.